असं मस्त गावरान पद्धतीचं सुक्कं मटण आणि त्याचसोबत झणझणीत असा मटणाचा रस्सा आज आपण बघणार आहोत. वाटण एक आणि भाज्या अनेक अशा पद्धतीने एकाच वाटणामध्ये आपण दोघंही भाज्या बनवणार. नमस्कार, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर मी इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि मटणला स्वच्छ धुवून घेतलं आहे. मटण साईडला ठेवूया आणि एक वाटण तयार करायचं आहे मटणला लावण्यासाठी. त्यासाठी मी 2 इंच एवढे अद्रकचे तुकडे 2 घेतलेले आहेत आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या, त्याचसोबत 1 चमचाभर जिरं आणि कोथिंबीरच्या काळ्या घेतलेल्या आहेत ज्या कवळ्या आहेत. तर साधारण 2 ते 3 चमचे एवढे ते होतील. आता याचं आपण वाटण तयार करून घेऊ. तर वाटण आपलं इथं तयार झालेलं आहे. ह्या वाटणाला आपल्याला मटणला लावायचं आहे. साधारण 3 चमचे एवढं हे वाटण तयार झालं आहे. त्याचसोबत मी 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून एवढी हळद लावत आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ. वरून कोटिंग होईल मटणाला अशा पद्धतीने आणि 10 ते 12 मिनिटांसाठी याला झाकून ठेवू. वाटण तयार करण्यासाठी मी इथं 1 टोमॅटो आणि 3 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. कांद्यांना असं पातळ कापून घेतलं आहे, लांबट लांबट असे, आणि 1 टोमॅटोला बी बारीक चिरून घेतलेला आहे. मटण शिजवण्यासाठी कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तेल टाकले आहे, म्हणजे 2 मोठे चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. त्याच्यात आपल्याला आता मटणला शिजवायला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर मी मटणला शिजवायला घेतलेलं आहे. मटणला टाकून तेलामध्ये छान असं 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. मटण असं सुटसुटीत होऊन जाईल परतल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता छान असं परतून आपलं झालेलं आहे. आता याच्यात पुरेसं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर पाणी किती लागतं, तर जे आपलं मटण आहे ते बुडेपर्यंतच आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. आणि मटण शिजवायला गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी टाकायचं नाही. पुरेसं पाणी मी इथं टाकलेलं आहे. आता 1 टीस्पून एवढं मीठ टाकते, म्हणजे पीसला खूप छान चव येते. व्यवस्थित मिक्स करून घेते, ढवळून घेते. कुकरच्या झाकणला मी टिश्यू पेपर लावला आहे. जर पाणी थोडं पण बाहेर पडलं तर ते कुकर खराब होणार नाही म्हणून. पहिली सिट्टी आपल्याला हाय फ्लेमवर करायची आहे आणि 3 सिट्ट्या मीडियम फ्लेमवर करायच्या आहेत. आता आपल्याला वाटणसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं 1 मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात मी कांदे भाजून घेणार आहे. जे कांदे मी पातळसे कापून ठेवलेले होते. हाय फ्लेम करायची आणि कांद्यांना मस्त असं तांबूस कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता मी मीडियम केली आहे आणि जो टोमॅटो कापून ठेवला आहे त्यालाही टाकायचं आणि छान 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. टोमॅटो नरम होण्यासाठी मी पाव चमचा एवढं मीठ टाकत आहे, म्हणजे 1/4 टीस्पून एवढं मीठ टाकलेलं आहे आणि फक्त 2 ते 3 मिनटानंतर छान मस्त आपला हा टोमॅटो परतला गेलेला आहे. याला पण काढून घेऊ, थंड होऊ देऊ. तोपर्यंत त्याच पॅनमध्ये मी दुसरे मसाले भाजून घेत आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे एवढे धने घेतलेले आहेत, 2 चमचे चणा डाळ घेतलेले आहे. याच्याने खूप छान चव येते भाजीला आणि दाटसरही होते. अर्धा चमचा खसखस, पाव वाटी खोबऱ्याचे काप तुम्ही किसूनही घेऊ शकतात, मी इथं काप करून घेतले आहे. अर्धा चमचा मिरी घेतलेली आहे, काळी मिरी, त्याचबरोबर 1 चक्री फूल आणि 1.5 इंच एवढा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत आणि 1 हिरवा वेलदोडा म्हणजेच हिरवी वेलची, लहान वेलची म्हणतो आपण तिला, आणि 2 पळ्या तेल टाकून खमंग असं याला भाजून घ्यायचं आहे. खूप छान सुगंध येतो हे भाजतो तेव्हा. 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान मस्त असं खमंग भाजलं गेलेलं आहे. आता याला काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला खोबरं आणि खडे मसाले जे आपण भाजून ठेवले ते पिळून घ्यायचं आहे. त्याच्याने ते लवकर पिळलं जातं. नंतर आपण जो टोमॅटो आणि कांदे भाजले ते टाकायचे. इथं मी 2 इंच अद्रकचे तुकड्याचे लहान लहान असे छोटे पीस करून घेतले आहेत आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण आता याला पाणी टाकून वाटून घेऊ. पुरेसं पाणी टाकायचं आहे. तर मी इथं पाव कप एवढं पाणी टाकलेलं होतं आणि वाटण आपलं इथं तयार झालेलं आहे. बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे वाटण अगदी छान मस्त वाटलं तर आपली भाजी खूप छान दाटसर बनते. त्याचबरोबर आता ग्रेव्ही म्हणजे रस्सा बनवण्यासाठी मी इथं 2.5 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. 1 चमचाभर जिऱ्याचं पावडर घेतलेलं आहे आणि 2 तमालपत्र म्हणजे तेज पान म्हणतो ते घेतलेलं आहे. मटणही आपलं इथं छान शिजून गेलेलं आहे. 4 सिट्ट्या मी केलेल्या होत्या, एक पहिली सिट्टी हाय फ्लेमवर आणि 3 सिट्ट्या मीडियम फ्लेमवर. तर मटण शिजलं आहे हे बघण्यासाठी हाडापासून हे जे पीस असतात ते वेगळं झालं म्हणजे समजायचं की आपलं हे मटण तयार झालेलं. आता आपल्याला मटणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी एकदम हेवी बॉटमची अशी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात 3 टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्तच असतं मटणाच्या भाजीला. आणि तमालपत्र टाकायचे तेल तापल्यावर. जिरं आपण मटणमध्येच शिजवायला घेतलेलं होतं आणि जिरा पावडर मसाल्यामध्ये घेतलेलं होतं म्हणून जिरं टाकत नाही. वाटण डायरेक्ट टाकून आपल्याला मीडियम फ्लेमवर त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता छान मस्त याला साईडने तेल सुटत आहे. मसाला आपला 5 ते 6 मिनिटात छान असा भाजला गेलेला आहे. आता आपल्याला याच्यात मसाले टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये मी लाल तिखट, गरम मसाला आणि भाजलेल्या जिऱ्याचं पावडर घेत आहे.
जे आपण अगोदरच मोजून ठेवलेलं होतं ते टाकून मस्त याला 2 ते 3 मिनटं परत परतून घ्यायचं. ही भाजी मी 4 लोकांसाठी बनवत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही मसाले आणि लाल तिखट कमी जास्त करू शकतात. छान इथं लाल तिखट मसाले टाकून भाजून झालेला आहे. आता सुरुवातीला मी फक्त मटणाचे पीस टाकत आहे आणि परतून घेणार. म्हणजे आपल्याला इथं सुक्खं मटण जे काढायचं आहे ते काढू. छान 2 ते 3 मिनटं आपण ह्या वाटणामध्ये मटणचे पीसला परतून घ्यायचं आहे. पाव चमचा मीठ टाकायचं. अगोदरही आपण मीठ टाकलेलं आहे मटण शिजवतानाही आणि कांदा आणि टोमॅटो भाजतानाही. त्यानुसार चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान परतून कोथिंबीर टाकायची आणि आपलं मस्त इथं चमचमीत असं सुक्खं मटण तयार झालेलं आहे. तर याच्यातून मी काही पीस काढून घेत आहे. तर कधीही आपल्याला जर बनवायचं असेल तर थोडे असे पीस सुरुवातीला असं काढून घ्यायचे. छान मस्त चव येते, अगदी चमचमीत आणि चटपटीत हे मटण लागतं. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. तुमची कशी पद्धत आहे तीही माझ्यासोबत शेअर करा. वरून कोथिंबीर टाकायची आणि हे आपलं सुक्कं मटण तयार आहे. आता जे उरलेले पीस आणि म्हणजे वाटण आहे त्याच्यामध्ये जे सूप होतं आपण मटण शिजवताना काढलेलं ते सूप टाकायचं. छान मस्त असं ढवळून घ्यायचं आणि तुम्हाला वाटल्यास तुम्ही कमी जास्त पाणी इथं करू शकतात. मी इथं अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप एवढं पाणी टाकते आणि पाणी गरम करूनच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. तर पाणी तुम्हाला किती हवं आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकतात. मला पाहिजे तेवढं मी पाणी इथं टाकलेलं आहे आणि मीठ थोडं मला कमी वाटलं होतं म्हणून मी पाव चमच्यापेक्षा कमी एवढं मी मीठ टाकलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त मीठ करू शकतात. मीठ टाकून छान असं ढवळून घेऊ आणि याला 3 ते 4 मिनटासाठी छान गदक पडू देऊ. त्यासाठी झाकून ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनटानंतर छान मस्त याला भाजीला गदक आलेला आहे. मस्त आत्ता आपला हा झणझणीत चमचमीत गावरान पद्धतीचा रस्सा तयार आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त भात बाजरीची भाकरसोबत सर्व करायची. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडली तर व्हिडिओ खाली लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.